खुश खबर, खुश खबर, खुश खबर. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज यांचे असीम कृपेने झोनस्तरीय महिला संत समागम आपल्या जामनेर शहरात आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी मुख्य स्टेज स्वरूप वक्त्या परम आदरणीय श्रद्धेय बहन अमृता बामुगडेजी, मुंबई ठाणे प्रचारका यांच्या पावन उपस्थितीमध्ये महिला संत समागम स्पेशली महिला माता भगिनी यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेला आहे. सुंदर असा हा प्रोग्राम आपण जामनेर शहरात महाराणा प्रताप चौक, बोहरा मंगल कार्यालय, पाचोरा रोड, जामनेर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त संत महात्मा, भाविक भक्तजन यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाची वेळ अकरा ते दोन. कार्यक्रमाचा दिनांक पंधरा मे दोन हजार तेवीस सोमवारच्या दिवशी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त माता भगिनी महिलांपर्यंत हा संदेश आपण पोहोचावा. संत निरंकारी मिशनचा हा एक प्रोग्राम आहे. तर आपण या नव्याने या प्रोग्रामला आपण येऊन आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. प्रेमाने बोला धन निरंकार जी.